सगळ्यांना नमस्कार. सगळ्यात आधी तुमचे आभार, कारण मागच्या वेळेस आम्ही अ, पुणे जेल पोलीसची मैदानी चाचणी अकरा महिन्यापासून ठप्प होती, त्याची काही कारवाई होत नव्हती, म्हणून आम्ही इथंच मागच्या महिन्यात पत्रकार परिषद घेतली होती. दुसऱ्या दिवशी तुम्ही बातम्या लावल्या आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी अकरा महिने ठप्प झालेली पोलीस भरतीचे लगेच हॉल तिकीट आले. त्याच्यामुळं आमच्याकडून सगळ्याच विद्यार्थ्यांच्या वतीनं तुमचे खूप खूप आभार. आणि तसाच एक मुद्दा घेऊन आलेला होता आम्ही, जे अ, पोलीस भरती आहे. पोलीस भरती म्हणजे महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी अ, स्पर्धा परीक्षा आहे, जिथं मागच्या वर्षी सतरा लाख शहात्तर हजार विद्यार्थ्यांनी अर्ज केले होते आणि ती अर्ज करण्याची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. अ, तुमच्याकडे सगळ्यांकडे माहिती दिलेली आहे, विथ म्हणजे पुराव्यासह आहेत, वेगवेगळ्या न्यूजपेपरचे कात्रण आम्ही त्यामध्ये लावलेले आहेत. पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीसची यावर्षी अ, म्हणजे दोन हजार चोवीसच्या मार्च महिन्यात चालू झाली, अर्ज आले. जून महिन्यात प्रत्यक्ष मैदानी चाचणी चालू झाली. त्यावेळेस वयवाढीचा विषय होता. वयवाढीसाठी अ, मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं होतं. आपले फडणवीस साहेब होते त्यावेळेस गृहमंत्री, त्यांनी सुद्धा आश्वासन दिलं होतं की आम्ही वयवाढ देऊ, पण प्रत्यक्ष मात्र वयवाढ झाली नाही. त्यावेळेस विद्यार्थ्यांनी पुण्यात आंदोलन केलं. त्यावेळेस सुद्धा तुम्ही सगळ्यांनीच अ, चांगली आम्हाला सपोर्ट केला आणि त्या विद्यार्थ्यांना वयवाढ सुद्धा मिळाली. त्याचा वयवाढीचा शासन निर्णय सुद्धा तुमच्याकडे आहे. आणि ते अ, वयवाढ झाल्यानंतर पुढं लगेचच आम्ही नऊ हजार पोलीस पदांची भरती घेऊ असं बावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी फडणवीस साहेबांनी विधानसभेत सांगितलं होतं. त्याचा व्हिडिओ आहे, कोणाला लागत असेल तर तो पण. पुढं नऊ हजार जागा सांगितल्यानंतर साडेसात बोलले, साडेसात नंतर पुन्हा दहा बोलले आणि प्रत्येक वेळेस महिना बदलत गेलाय की ही भरती संपल्यानंतर लगेचच आपण सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये चालू करू. सप्टेंबर ऑक्टोबरचं डिसेंबर झालं, डिसेंबरचं फेब्रुवारी झालं आणि आज फेब्रुवारी संपलाय, पण शासन स्तरावर कोणतीही हालचाल दिसत नाही. हे जे विद्यार्थी आहेत यांचं अनेकांचं वय उलटून गेलंय किंवा ही पोलीस भरती अशी आहे की आधी मैदानी चाचणी होती, नंतर लेखी परीक्षा होती. म्हणजे ह्या विद्यार्थ्यांना सकाळी एक दोन तास, संध्याकाळी एक दोन तास आधी मैदानी चाचणीची तयारी करावी लागते. त्यामध्ये यांचे वर्षानुवर्ष वाया जातात. त्यात मागच्या वर्षी जी पोलीस भरती झाली त्यामध्ये पावसाळ्यात मैदानी चाचणी झाली. अनेक ठिकाणी मैदानी चाचणी पावसामुळं रद्द करण्यात आली, ढकलण्यात आली पुढं आणि बऱ्याच ठिकाणी उघड पावसामध्ये विद्यार्थ्यांना पळवण्यात आलं. त्याचे सुद्धा मीडियामध्ये सगळे व्हिडिओ आले होते. बातमी सुद्धा ती जोडलेली आहे तुमच्या ह्याच्यामध्ये की एका दिवशी जवळपास दहा दहा ठिकाणी पोलीस भरतीची मैदानी चाचणी पावसामुळे पुढे ढकलली होती. म्हणून गृहमंत्र्यांनी ह्यावेळेस सांगितलंय की आपल्याला पोलीस भरती काढताना पावसाळ्याच्या आधीच मैदानी चाचणी संपवायची आहे. म्हणजे फेब्रुवारी महिन्यात अर्ज भरून घेऊ म्हणले, म्हणजे मार्च महिन्यामध्ये त्यांची हॉल तिकीट शेवटी शेवटी कोणा जनरेट होतील. अर्ज भरण्यासाठी एक महिन्याचा कालावधी दिला जातो. सात आठ दिवस आधी तरी मैदानी चाचणीसाठी या विद्यार्थ्यांना हॉल तिकीट द्यावे लागतात, कारण कुठलाही मुलगा कुठेही फॉर्म भरतोय, म्हणजे गडचिरोलीचा मुलगा सुद्धा पुण्यामध्ये अर्ज करत असतोय किंवा गडचिरोलीचा मुलगा सुद्धा मुंबईसाठी अर्ज करत असतोय. त्यामुळं या प्रोसेसला मैदानी चाचणी चालू होण्यासाठी कमीत कमी दीड महिना जातोय आणि अशा वेळी या विद्यार्थ्यांना तयारी करणं आवश्यक आहे. आणि जे शासनाचे सतत आकडे बदलत आहेत किंवा जे पुढची पुढची ते आम्हाला हे देत आहेत, आश्वासन देत आहेत की ह्या महिन्यात, पुढच्या महिन्यात, तर ते आता असं होतंय की पुन्हा एकदा झाली तर पावसाळ्यातच होईल. आणि ज्या जागा आहेत पोलीस खात्यामधल्या शंभर टक्के जागा भरण्याला परवानगी आहे. आता इथं शेवटच्या पानावर तुम्हाला दिसत असेल की अडीच लाख पदं भरण्याचे आव्हान आहे यांच्यासमोर. सत्तावन्न हजार पदं फक्त गृह खात्याचे रिक्त आहेत, त्यापैकी पोलीस शिपाई पदाचे तेहतीस हजार पदं रिक्त आहेत अशी बातमी आहे. एक लोकसत्ताची आहे आणि एक बहुतेक पुढारीची आहे. म्हणजे तसं सगळ्यांच्याच आणल्यात आम्ही, असं काही वाटायला नको. त्यानंतर न्यायालय सुद्धा सांगत आहे की बाबा तुम्ही लवकरात लवकर भरा. सेकंड लास्ट पेजला ते पण आहे की नागपूर बेंचनं ती माहिती पण मागवली की तुम्ही लवकरात लवकर पद भरा. शासन आपले आपल्या सार्वजनिक सुव्यवस्थेचा प्रश्न आहे. आणि पुण्यामध्ये स्वारगेटच्या केसेस झाल्या किंवा बीडमधल्या घटना होत आहेत, सतत गुन्ह्याचं प्रमाण वाढत आहे आणि शासनाचा आकडा सांगतोय की दरवर्षी दहा ते पंधरा टक्क्यांना गुन्ह्यांचं प्रमाण वाढत आहे, लोकसंख्या वाढत आहे. आंतरराष्ट्रीय निकषानुसार आपल्या महाराष्ट्रासाठी दर एक लाख लोकसंख्येमागं पंचवीस दोनशे पंचवीस पोलीस असणं आवश्यक आहे आणि सध्या ते प्रमाण एकदमच कमी आहे, म्हणजे शंभरच्या घरातच आहे. त्यासाठी मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगितलं की अठ्ठ्याण्णव हजार पोलीस पदांची आवश्यकता आहे. ते अठ्ठ्याण्णव हजार सोडून द्या, पण जी जुनी आकृती बंद आहे आपला, जो जुन्या जुन्या रिक्त जागा आहेत त्या सुद्धा भरायला तयार नाही. तेहतीस हजार पोलीस पद रिक्त आहेत फक्त पोलीस शिपाई पदाची आणि एकूण आहेत सत्तावन्न हजार आणि हे सत्तावन्न हजार पैकी फक्त सात हजार दहा हजार असं आश्वासन दिलं जात आहे. म्हणजे इकडं विद्यार्थी तयारी करत आहेत सतरा अठरा लाख, तिकडं अधिकारी महासंघ सांगतोय की लवकरात लवकर हे पद भरा, गुन्ह्यांचं प्रमाण वाढतं, त्याच्यामुळे ऍक्च्युअल गरज आहे, शासनही आश्वासन देते, पण मग इथं विद्यार्थ्यांना कळत नाही की एवढं आश्वासन देतात तर हे होईल की नाही. म्हणजे त्यांना तयारीसाठी वेळ लागतोय किंवा ज्यांचं वय उलटून चाललंय त्यांना असं होईल की एकदा आम्हाला मिळणार नसेल तर आम्ही दुसरा तरी काही उद्योग करू, म्हणजे ते पण अडकून पडलेले आहेत. काही मुली असतात, लग्नाच्या गोष्टी असतात मुलींच्या, आपल्यासोबत विद्यार्थी सुद्धा आहेत, तुम्ही त्यांच्याशी वेगळी चर्चा करू शकता. अशा पद्धतीनं जे पोलीस भरतीची गोष्ट आहे, म्हणजे जी स्पर्धा परीक्षा आहे महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी, सतरा लाख विद्यार्थी, सतरा लाख शहात्तर हजार विद्यार्थ्यांनी अर्ज केले होते. एमपीएससीची जी पीएसआयची परीक्षा असते तिथं फक्त दोन ते अडीच लाख विद्यार्थी असतात, म्हणजे विद्यार्थ्यांची संख्या डायरेक्ट तिथं पाच दहा पट होऊन जाते. आणि या सगळ्या विद्यार्थ्यांच्या वतीनं आम्ही इथं आलो आहोत. काही विद्यार्थी सुद्धा आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी तुम्ही चर्चा करू शकता. तुमचे काही प्रश्न असतील तर ते सांगा. आणि मैदानी चाचणी आधी असल्यामुळे मैदानी चाचणीला जवळपास दोन ते तीन महिने निघून जातात. यासाठी आम्हाला फक्त एक शासनाच्या वतीनं एक ठोस आश्वासन पाहिजे की एवढ्या जागा आहेत आणि एवढ्या याच्यामध्ये आम्ही एक, जसं एमपीएससीचं नियोजन असतं की पूर्वपरीक्षा या महिन्यात, मुख्य परीक्षा या महिन्यात आणि अंतिम निकाल या महिन्यात आम्ही लावू.
जसं शासनाचं परिपत्रक येईल तशी पुढं गोष्ट घडत असते, तसं पोलीस भरतीच्या बाबतीत घडावं. म्हणजे एक वेळापत्रक विद्यार्थ्यांना असेल की बाबा ह्या काळात काय करायचं, कारण एकोणीसाव्या वर्षी विद्यार्थी अर्ज भरू शकतो, म्हणजे त्यावेळेस विद्यार्थी ग्रॅज्युएशन करत असतोय आणि पदवी करत असताना त्याला त्याचं कॉलेज सांभाळून इकडं पण तयारी करायची असते आणि अशा पोकळ आश्वासनामुळं किंवा तारीख पे तारीख दिल्यामुळं त्या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे. त्याच्याबद्दल शासनाने काहीतरी विचार करून योग्य तो निर्णय द्यावा अशी आमची इच्छा आहे.
अजून याच्यामध्ये एक गंभीर मुद्दा आहे. आत्ता सरांनी जे सांगितलं वयवाढीच्या संदर्भामध्ये दोन हजार चोवीसला जी सतरा हजार पदांची भरती झाली त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांची मागणी होती की वयवाढ झाली पाहिजे. त्यावेळेस प्रोसेस निम्मी पूर्ण झाली असं कारण देऊन तत्कालीन गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की जी पुढची आम्ही भरती घेणार आहोत त्या भरतीमध्ये तुम्हाला वयवाढ देऊ. म्हणजे कधीची जे दोन हजार तेवीसला यसबार झालेले विद्यार्थी आहेत त्यांना वयवाढ आज दोन हजार पंचवीस आलेला आहे तरी सुद्धा नाही, म्हणजे पहिलंच त्यांची वयवाढ झालेली आणि आश्वासन देऊन आता एक वर्षापेक्षा जास्त झालं आणि त्याच्यामुळे त्या विद्यार्थ्यांना एकतर वय वाढलेलं आहे, याच्यामध्ये शारीरिक चाचणी असते, जसं वय वाढेल तसं शारीरिक चाचणीसाठी सुद्धा सक्षमता जी असते ती कमी होते आपोआप आणि त्याच्यामुळे त्यांना खूप अडचणी निर्माण होत आहेत आणि याच्यातून बाहेर पडावे की काय असा संभ्रम त्यांच्यात निर्माण झालेला आहे. म्हणजे दोन हजार तेवीस मध्ये सुद्धा तारीख सुद्धा निश्चित नाही की नेमके कोणत्या तारखेच्या पुढचे जन्मलेले मुलं हे या वयवाढीमध्ये बसतील, हाही महत्वाचा मुद्दा आहे. याच्या अगोदर पुण्यामध्ये योगेश कदम आपले जे गृहराज्यमंत्री आहेत त्यांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं होतं की जानेवारी फेब्रुवारीमध्ये भरती प्रक्रिया सुरू करू आम्ही. त्याच्या अगोदर देवेंद्र फडणवीस गृहमंत्री यांनी डिसेंबरमध्ये आम्ही भरती प्रक्रिया सुरू करू अशा पद्धतीने सांगितलेलं होतं आणि तरी सुद्धा कोणतीही प्रक्रिया सुरू झालेली नाहीये. कुंभमेळा नाशिकचा आता आगामी आहे, त्या संदर्भात महाराष्ट्राच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक यांनी जी बैठक घेतली त्या बैठ अधिकाऱ्यांच्या बैठक स्तरावर सुद्धा त्यांनी पोलीस भरतीचे पद लवकरात लवकर भरणं आवश्यक आहे याच्यावर भर दिला होता. त्या त्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात अडचणी आहेत. त्याच पद्धतीने पोलीस भर पोलीस डिपार्टमेंटच्या अंतर्गत गुप्तवार्ता सारखे जे विभाग आहेत की त्यांची आवश्यकता खूप जास्त आहे कुंभमेळ्यासारख्या ठिकाणी दोन हजार सत्तावीस ला जो होऊ घातलेला आहे तो त्या ठिकाणी गुप्तवार्ताला सुद्धा कर्मचाऱ्यांची आवश्यकता आहे. म्हणजे गृह विभाग हा सर्वात जास्त पद रिक्त असणारा विभाग आहे महाराष्ट्रामध्ये. सध्या दीड लाखाच्या आसपास पद रिक्त आहेत आणि त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त पद गृह विभागाचे आहेत आणि गृह विभागामध्ये सगळ्यात जास्त पद रिक्त हे पोलीस शिपाई पदाचे आहेत आणि सर्वात जास्त आश्वासनं सुद्धा पोलीस शिपाईच्या भरतीलाच दिले गेलेले आहेत. म्हणजे डिसेंबरलाही दिले, तुम्ही जानेवारीला दिले, फेब्रुवारीला दिले, मग प्रत्येक वेळेस विद्यार्थ्यांना आशेवर ठेवायचं जे मेहनत करतायत ते, आणि राज्य सरकारला सुद्धा त्रास द्यायचा, राज्यातले जे पोलीस अधिकारी आहेत त्यांच्यावर सुद्धा मोठ्या प्रमाणावर तणाव याच्यामुळे निर्माण होत आहे. स्वारगेटचं प्रकरण ज्यावेळेस घडलं सगळे खापर हे पोलिसावर फोडलं गेलेले. बीडमध्ये काही प्रकरण घडतायत सगळे खापर पोलिसावर फोडलं जातंय. जालन्यामध्ये प्रकरण घडतंय तिथं सगळे खापर पोलिसावर फोडलं जातंय.
पण जर इथं कर्मचाऱ्यांची संख्या कमी आहे म्हणजे राज्य सरकारची अडचण आहे, विद्यार्थ्याचीही अडचण आहे, सर्वसामान्य जनतेची सुद्धा अडचण आहे आणि ते करणं खूप गरजेचं आहे. आणि वयवाढी झालेली वयवाढीच्या संदर्भात तर खूप वादग्रस्त मुद्दा आहे, त्याच्यावर सुद्धा डोळेझाकपणे गृहमंत्री हे डोळेझाक करत आहे आणि त्याच्याकडे दुर्लक्ष करत आहे. ती खूप गंभीर समस्या आहे. याच्यावर तुमच्या माध्यमातून लक्ष वेधणं सरकारचं खूप आवश्यकता आहे याची.
विधानसभा निवडणुकांच्या काळामध्ये जेव्हा पंतप्रधान मोदींचा पहिला दौरा होता धुळ्यामध्ये, तेव्हा त्यांनी आश्वासन दिलं होतं की पंचवीस हजार महिला पोलिसांची भरती करायची वेगळी. त्याची पण बातमी आम्ही लावली, ती गुगलला पण मिळून जाईल. त्यासोबत जे महायुतीची पंचवीस आपला दहा कलमी योजना होती त्यांची, दहा कलमी आश्वासन दिले होते त्यांनी, त्यातलं पहिल्या आश्वासनामध्येच त्यांनी सांगितलं होतं की लाडकी बहीण योजनेचा हप्ता आम्ही आता एकवीसशे करणार आहोत आणि पोलीस दलात पंचवीस हजार महिला पोलिसांची भरती करणार आहोत. आता त्याच्याबद्दल काहीही ऍक्शन नाही. पंचवीस हजार सोडा, इथं विद्यार्थी म्हणतात दहा हजार तरी काढा, म्हणजे आम्हाला काहीतरी प्लॅन करतोय, आम्हाला तयारी करता येईल, तर आम्ही नुसतीच तयारी करतोय, नुसतं धावतोय. म्हणजे मागचं वर्ष झालं, आता जूनमध्ये मैदानी चाचणी संपलेली अनेक ठिकाणची, तर ते अजूनही तयारी करत आहेत आणि पुढचं आश्वासन नसल्यामुळं इकडे ह्या बाजूला लाडक्या बहिणी पण आहेत, मग लाडक्या बहिणीला कळत नाही की काय करायचं, लग्नाचा निर्णय घ्यायचा की अभ्यास करायचा की अजून काय वेगळा प्लॅन बनवायचा. म्हणजे या निवडणुकीतलं आश्वासन सुद्धा पाळलं जात नाहीये आणि ज्या रिक्त जागा आहेत, ज्या शंभर टक्के भरायला परवानगी आहे, त्या सुद्धा भरल्या जात नाहीयेत. तुमचा काही प्रश्न असेल तर सांगा.
हो, तुम्ही एवढे सगळे आकडे सांगितले, अं, त्याची पार्श्वभूमी पण सांगितली, पण तुमची प्रमुख मागणी काय आहे?
आमची प्रमुख मागणी अशी आहे की जसं एमपीएससीचं एक फिक्स टाइम टेबल असतं किंवा एक जाहिरात येते त्यांची, त्या जाहिरातीप्रमाणे ह्यांची पण एक फिक्स जाहिरात असावी किंवा शक्य नाही, कारण जवळपास शंभरपेक्षा जास्त घटकात वेगवेगळ्या जाहिराती येत असतात, त्यांचे वेगवेगळे म्हणजे शारीरिक चाचणीच्या किंवा मैदानी चाचणीसोबत तुमचे लेखी परीक्षेचे सुद्धा निकष थोडेफार वेगळे असतात, तर वेगळी काढली तरी चालेल की पण आम्ही आता मार्च महिन्यात काढतोय आणि सगळ्यांनी काढावी, म्हणजे ठोस आश्वासन द्यावं जेणेकरून ते विद्यार्थी तयारी करतील किंवा सोडून देतील किंवा तात्पुरता वेगळा शिक्षणाचा त्यांचा प्लॅन बनवतील.
अजून याच्यामध्ये सर, वेळापत्रकाचं जरी नियोजन नसलं तरी ज्यावेळेस एखादा गृह राज्यमंत्री, मुख्यमंत्री, गृहमंत्री एखादा शब्द बोलत असतात त्यावेळेस त्या पदा शब्दाला किंमत असते. मग ज्यावेळेस एखादे मुख्य गृहमंत्री राज्याचे म्हणतायत की डिसेंबरमध्ये भरती होईल, गृह राज्यमंत्री म्हणतायत फेब्रुवारीमध्ये भरती होईल आणि आता फेब्रुवारी संपत आला, आता आज फेब्रुवारी संपतोय. मग जर तुम्ही जर टाइम टेबल जर तुमच्याच्याने शक्य नसेल तर तुमच्यासारख्या महत्वाच्या पदावरच्या व्यक्तीने जे दिलेलं आश्वासन आहे ते आश्वासन तरी पूर्ण केलं पाहिजे, कारण की त्यांच्या शब्दाला किंमत आहे, त्यांच्या शब्दाला विद्यार्थ्यांमध्ये साहजिकच विद्यार्थी त्यांचा शब्द हा ग्राह्य धरून पुढचं नियोजन करत असतात. म्हणजे वेळापत्रक नाही किमान तुम्ही सांगितलेला तरी शब्द पाळा की आम्ही डिसेंबरमध्ये करतो म्हणले केले नाही आणि आता फेब्रुवारीमध्ये सुद्धा. आणि जागेचा सुद्धा तसाच आहे. म्हणजे गृहराज्यमंत्री वेगळी जागा जागा सांगतायत आणि गृहमंत्री वेगळ्या जागा सांगतायत आणि देशाचे पंतप्रधान तर पंचवीस हजार महिला सांगतायत. म्हणजे अशा पद्धतीने नेमकं ते किती वर्षामध्ये भरणार याच्याबद्दलही अनिश्चितता आहे. म्हणजे पुढचं नियोजन करता येतं विद्यार्थ्यांना किंवा पंचवीस हजार महिला नेमक्या याच वर्षी भरणार का दोन वर्षात भरणार, किंवा जे पद आहेत काही जण पहिल्यांदा सात हजार आकडा होता, नंतर नऊ हजार झाला, आता बारा हजार झालेला आहे. मग नेमकं सात का नऊ का बारा, आणि मंत्रिपदावर असणारी व्यक्ती जबाबदार व्यक्ती बोलतायत, ते तरी निश्चित असावं एवढं तरी आहे.
आणि एकीकडं एकीकडे शंभर टक्के रिक्त पदं भरायची म्हणत आहेत आणि तेहतीस हजार तर पोलीस शिपाई पदांची रिक्त पदं आहेत, मग भरायला अडचण नाही. त्यासोबत अठ्ठ्याण्णव हजार पोलीस पदांची भरती होणार किंवा कर्मचाऱ्यांची आवश्यकता आहे, हा आकडा काय कोणी अफवा सोडलेला नाही. हे मुख्यमंत्र्यांनी त्यावेळेसच्या गृहमंत्र्यांनी स्वतः सांगितलं की आपल्याला नवीन निकषानुसार एवढ्या एवढ्या पदांची आवश्यकता आहे, पण ते कधी भरायचे? कारण विद्यार्थ्यांना वाटतं की यावेळेस तर मोठी भरती अठ्ठ्याण्णव हजार पदं म्हणजे आमचं तर होणारच आहे. मग हे लोक आशा ठेवू नयेत. एक तर एवढ्यात बेरोजगारी एवढी वाढती, गुन्ह्यांचं प्रमाण वाढते, आवश्यकता आहे. आंतरराष्ट्रीय निकष सोडा, आम्ही म्हणतोय की फक्त जुना निकष आहे त्यानुसार तरी जे रिक्त पद आहे ते भरा, किंवा त्याच्याबद्दल जे टाइम टेबल असेल शासनाचं ते ठोस सांगावं. म्हणजे विद्यार्थ्यांना दुसरा काहीतरी उद्योग व्यवसाय, खाजगी कुठेतरी जॉब यांना किंवा पुढचं शिक्षण काहीतरी करता येईल. कारण सतत मैदानी चाचणी एवढी केली त्यांचा त्यांचा अर्धा दिवस तर मैदानी चाचणीतच जातो. मग ते करून आता काही लोक फुल टाइम आहेत, काही पार्ट टाइम आहेत. पोलीस भरती करणारे कोणीही मोठ्या घरातलं नसते, सगळे शेतकरी कुटुंबातले किंवा ज्यांचं हातावर पोट आहे असेच विद्यार्थी असतात. आणि या विद्यार्थ्यांना एक काहीतरी ठोस आश्वासन शासनाकडून मिळावं एवढीच आमची अपेक्षा आहे.
आपण काय करता? तुमचं नाव सांगा, तुमची संघटना आहे का तुम्ही स्वतः पण प्रॅक्टिस करता?
नाही, आम्ही मार्गदर्शक आहोत. हा,
काय तुमची संघटना आहे, युनियन आहे?
नाही, युनियन वगैरे काय नाही.
नाव सांगा.
विठ्ठल बडे, ज्ञानेश्वर बांगर,
ते काय करता?
सेम सोबत.
मंगेश जाधव.
हा मुद्दा सांगा सर, आजचीच बातमी हे राहिलं हायलाइट करायचं, न्यायालयाने खंडपीठाने सांगितलं तेवढं सांगा.
सरकारनं ज्याप्रमाणे आश्वासन दिलं होतं की पंचवीस हजार महिलांची भरती काढणार आहे, बरोबर? तर आम्ही आता ग्राउंडवर प्रॅक्टिस करत असलो तर मॅक्झिमम मुली, महिला नवीन प्रॅक्टिस करत, ज्यांची लग्न झाले, तीस वय आहे, अशा सुद्धा मुली महिला प्रॅक्टिस करत आहेत. का तर एक उमेदवार की सरकारने पंचवीस हजार पदांची महिलांची सेपरेट भरती काढणार असा एक आश्वासन दिलं होतं. किंवा आणि भरती सुद्धा फेब्रुवारीपर्यंत जागा निघतील असं बोललं गेलं होतं. पण आता जर आता भरती निघली नाही किंवा जर पुढच्या दोन महिन्यानंतर ऍड.